म्हसवड पोलीस स्टेशन हद्दीतील वरकुटे, तालुका माणगावच्या हद्दीतील तुपेवाडी येथे गांजा झाडांची लागवड करून त्याची जोपासना करीत असल्याने एका आरोपीस ताब्यात घेऊन त्याच्याकडून तब्बल एकूण 10,11,950 रुपये किमतीचा 40 किलो वजनाचा गांजा म्हसवड पोलिसांनी जप्त केलेला आहे. स्थानिक गुन्हे शाखेने सातारा, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांची ही कारवाई आहे. श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा व डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी अवैध व्यवसाय करणाऱ्या इसमाविरोधात कारवाई करण्याची सूचना पोलीस निरीक्षक अरुण देवकर, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांना सूचना दिलेल्या आहेत. पोलीस निरीक्षक अरुण देवकर, स्थानिक गुन्हे शाखा सातारा यांनी स्थानिक गुन्हे शाखा येथील अंमलदारांची पथके तयार करून सातारा जिल्ह्यामध्ये अवैध व्यवसाय करणाऱ्या इसमांची गोपनीय माहिती प्राप्त करून त्यांच्यावर कारवाई करण्याबाबतच्या सूचना दिलेल्या आहेत. पोलीस निरीक्षक अरुण देवकर यांना त्यांचे खास बातमीदारामार्फत माहिती प्राप्त झाली की मौजे तुपेवाडी, वरकुटे, तालुका माण, जिल्हा सातारा गावची हद्दीत इसम नामे शहाजी दाजी तुपे, वयवर्ष 65, राहणार तुपेवाडी, वरकुटे, तालुका माण, जिल्हा सातारा यांनी त्याच्या मालकीच्या शेतामध्ये अंमली पदार्थ गांजाची झाडांची लागवड करून विक्री करण्याकरता त्या झाडाची जोपासना करीत असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखा सातारा येथील पोलीस विश्वास सिंगाडे व पोलीस अंमलदार यांचे पथक तयार करून दिनांक 9 ऑक्टोबर 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक विश्वास सिंगाडे व पोलीस अंमलदार तसेच म्हसवड पोलीस स्टेशनचे सहपोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे व पोलीस अंमलदार यांचे पथक असे यांनी संयुक्तपणे मिळाल्याची बातमीचे ठिकाणी जाऊन छापा टाकला असता इसम नामे शहाजी दाजे तुपे, वय वर्ष 65, राहणार तुपेवाडी, वरकुटे, तालुका माण, जिल्हा सातारा यांच्या मालकीच्या शेतात एकूण 40 गांजाच्या झाडाची विक्रीच्या उद्देशाने लागवड केली असल्याचे निदर्शनास आले. सदर ठिकाणी एकूण 40 किलो 478 ग्रॅम वजनाचा 10,11,950 रुपये किमतीचा ओल्या गांजाची लागवड केलेली झाडे, गांजाची हिरवट पाने, फुले, बारीक काड्या व बीज असलेली ओलसर पाने सुकत घातल्याचे मिळून आले. म्हणून त्यांच्याविरुद्धात म्हसवड पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 327/2025, NDPS act कलम 8, 20 ब, 2 क, 22 क प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई श्री तुषार दोशी, पोलीस अधीक्षक सातारा, डॉक्टर वैशाली कडूकर, अप्पर पोलीस अधीक्षक सातारा यांनी कारवाई पथकामधील स्थानिक गुन्हे शाखा साताराकडील अरुण देवकर, पोलीस निरीक्षक रोहित फारणे, सहपोलीस निरीक्षक विश्वास शिंगाडे, पोलीस उपनिरीक्षक परितोष दातीर, पोलीस उपनिरीक्षक म्हसवड पोलीस स्टेशनचे अक्षय सोनवणे, अनिल वाघमोडे, पोलीस उपनिरीक्षक स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस अंमलदार आतिश घाडगे, शिवाजी गुरव, सचिन साळुंके, सनी आवटे, अमित सपकाळ, गणेश कापरे, स्वप्नील कुंभार, धीरज महाडिक, म्हसवड पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार अमर नारनवर, शशिकांत खाडे, रुपाली फडतरे, अभिजित बहादुले, राहुल थोरात, वसीम मुलानी व फॉरेन्सिक टीम यांचे विशेष अभिनंदन करण्यात आले. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा.